तृप्ती देसाई यांच्या संदर्भात पुढची बातमी आहे. तक्रार केलात पुरावे घेऊन हजर व्हा. तृप्ती देसाई यांना बीड पोलिसांनी नोटीस दिलेली आहे. तृप्ती देसाईंनी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची तक्रार केली होती. तृप्ती देसाईंची 11 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये हजेरी असणार आहे. तृप्ती देसाई यांनी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची तक्रार केली होती. तर या संदर्भात काय म्हणाल्या होत्या तृप्ती देसाई, पाहूयात.
बीड जिल्ह्यात अनेक वर्षांपासून जे आहेत ते काही अधिकारी या सर्वांच्या मर्जीनुसार काम करतात किंवा त्यांच्या नजीकचे आहेत, त्याची लिस्ट मी जी आहे ती आता या संदर्भात पाठवत आहे. तर मी गृहमंत्र्यांना हीच विनंती करेन की यापुढे तरी सगळ्या केसेस जे काही प्रकरण आहेत त्याचा पारदर्शक तपास होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी वाल्मिक कराडच्या टोळीचा जर आहे तो पर्दाफाश करणं किंवा ते जर पूर्ण थांबवायचं असेल तर या सर्व पोलीस अधिकाऱ्यांची जी आहे ती बदली बीडच्या जिल्ह्याच्या बाहेर करणं.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. आमिर, काय अधिकचा तपशील आहे या संदर्भात?
नक्कीच मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी जे आरोप लावण्यात आले होते पोलीस विभागावर, तृप्ती देसाई यांनी वाल्मिक कराडांना जे पोलीस सहाय्य करतात किंवा सहा अधिकारी 20 कर्मचारी हे जवळचे असा आरोप केला होता. त्यानंतर बीडचे पोलीस अध्यक्षांनी त्यांना नोटीस बजावली होती आणि त्यांना तारीख दिली होती की तुम्ही तर पुरावे सहित माझे पुरावे आणून दाखवा म्हणून. तर मग आज आहे तर तृप्ती देसाई 11 वाजता पोलीस अध्यक्ष बीड इथं आपल्याकडे काय जे काय पुरावे असते ते घेऊन हजर होणार आहेत.
जी जी धन्यवाद आमिर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.